आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील केरसाणेसह परिसरातील दसाणे, मुंगसे, पिंपळगा पिं पिंगळवाडे परिसरात ज्येष्ठ म महिन्यात पवित्र मानली जाणारी वटसावित्री पौर्णिमा यंदा पावसाअभावी महिलांनी नाराजीच्या साधेपणानं साजरी केली. यावेळी महिलांनी देवाला दमदार पावसासाठी साकडे घातले. या परिसरात अद्यापर्यंत पेरण्या न झाल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त बनलेला आहे. वटपौर्णिमेपर्यंत शेतकऱ्यांचे पेरणी होऊन कोळपणीस प्रारंभ होतो. यंदा मात्र हे चित्र दिसत नसल्यामुळे घराची लक्ष्मी नाराजीत आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्री व्रत करतात. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी वर्षभर निर्जल उपवास करतात. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. सात जन्म हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थनाही करतात. या परिसरात सकाळपासून महिलांनी वडाजवळ विधिवत पूजा केली. पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची विक्री या निमित्तानं झाली. नरकोळ येथील आशापुरी मातेच्या मंदिराजवळील वडाची महिलांनी पूजा करून मातेचं दर्शन घेतलं. गावरान आंब्यांसह केशर, बदाम आंब्यांना चांगलीच मागणी होती. काल सावित्री पौर्णिमेनिमित्त पूजेसाठी आंब्यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आज दिवसभर आंब्यांची मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली. गावरान आंबे सत्तर ते ऐंशी रुपये तर केसर एकशे दहा ते एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे विक्री झाली. सायंकाळी उपवास सोडण्यासाठी महिलांनी पुरणपोळीचा बेत रचला होता. बागलाण वृत्तांतासाठी अभिमन अहिरे, किकवारी.